गटार वेंचत कोण मारणार, मी काय तू? काय पाणी म्हणजे?
पाणी फिरवलेलं आहे सर.
पाणी फिरवलं, पाणीचा निचरा कशात होणार रे? कसा निचरा होणार?
नैसर्गिक
तू का झाला एवढा निगरगट्टा झालेला आहेस काय? लोक इथे येता जाता बाईकनी कसे येत जात असतील? किती माती उडत असेल त्यांच्यावर? कसा कंट्रोल केला? आता माझीच अवस्था बघ, लोकांची काय होत असेल? तुला दाखवू काय कसं असतं का माती असेल? चल तुला लोळवतो तिकडे मी. चल तू आता माझ्याबरोबर. सर्व्हिस रोड कधी बांधला तू? सुरू म्हणजे काय? कोणाला दिसला काय तुम्हाला
काय नाही, काय नाही.
सर्व्हिस रोड म्हणजे कुठून दिसलाय सर्व्हिस रोड तुला? सर्व्हिस रोड हाय कुठे? बांधायचं नाही. गोव्याला कसं बांधला तू? इथे कायला बांधत आहे? कणकवलीने तुझं काय वाईट केलेलं आहे? तुला कसली काय भीती राहिली नाही का? काय बोलतोय मी? म्हणजे काय? कशी माती उडते कधी दाखवायची का तुझ्यावर?
त्यांचे कपडे स्वच्छ आहेत हो.
हा? तुझं भेंचो स्वच्छ कपडे, तू भेंचो गाडी नाही आला आता.
त्यांचे कपडे स्वच्छ आहेत.
हा, आम्ही सगळे घाण पद्धतीने जायचं. हा, तुला माहित आहे? टाक याच्यात, टाक याच्यात. डोक्यावर टाक त्याच्या. आता कळलं
बांधून झाले का साहेब?
काय आता? आता कळलं, ये आता इथे.
माझ्याकडे दोरी आहे. घाल, दोरी घाल.
तुला काय आता सर्व्हिस रोड कसा दाखवू का? चल तुला गाडी भरतो, तुला आता किचन मध्ये टाकतो, कसं वाटतंय? हा? काय रे, काय रे, चष्मा काढ आणि बघ ना सर्व्हिस रोड कसा आहे. सर्व्हिस रोड कधी बांधून दाखवणार तू? सुरू म्हणजे काय? म्हणजे म्हणजे काय लोकांनी काय करावं? मारावा का तुझ्या समोर? ती भिंत कोसळल्या त्याला काय होईल मग? लोकांनी करायचं काय? गोवाला भेटतो सर्व्हिस रोड मारतात, इथे मारायला काय तकलीफ आहे तुझी? तुझं सगळं आता पिलरचं काम बंद. एक पण भेटतो आता मला एक पण तू सगळे बुलडोजरच्या पिलरच्या मार्गाला काढून टाकायचे. मला 15 दिवसामध्ये सर्व्हिस रोड पाहिजे इथे. आणि गटार पण बांधणार रे?
पिलरचं काम बंद करून.
चल, एक तास कुठली पाहिजे म्हणजे चल पहिला.